होय वा? ओय, का पोटाच्या मागे लागला एवढं?
काय
मोबाईलात काय बघताय? भाव कुठे गेला नेमका तुमचं? औ
तुला काय करायचं?
मोबाईलात काय बघताय नेमकं सांग मला बघू. काय बघताय बघू दे बरं मला.
तुला काय करायचं?
आता लागे मला काय वाचताय?
बघ, जाऊन बघायचं.
पत्रान काय लोखंडन काय असलं काय?
बघ,
काय आहे ते पत्रान लोखंड?
पत्रा बारा फुटी चार, झिरो पॉईंट पंचेचाळीस एम एम सहा नग, दहा फुटी चार पानं, झिरो पॉईंट चाळीस एम एम एकवीस नग, सी चॅनल वीस फुटी तीन नग, बारा फुटी तीन नग, दोन बाय दोन चौरस पाय दोनशे वीस फूट अकरा नग, दोन इंची अँगल एक नग, सव्वा इंची अँगल दोन नग, सव्वा इंची पट्टी
हा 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 हा. हम्म तुम्ही ऐक काय खरं मित्रांनो, पण ही नवरा पत्र्याचा आणायचा आहे, पण मी आणून देईल का ह्यासनी पत्र लोकांड?
सव्वा इंची पट्टी दोन नग, स्क्रू दोन इंची ऐंशी नग, एक इंची दोनशे नग, सिमेंट दोन पोती, कडी कोयंडा चार नग, बिजागिरी पाच इंची जाड सहा नग.
हा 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 हा.
एवढं मटेरियल आता मी आणणार आहे.
आ पैसा नाही का तुमच्याकडं?
हा,
हा पैसा
मग इथं आज खाटं बसून जेवायची वेळ आली आहे. सगळा धुळा ही मिस्त्री बघा, सगळा धुळा इथे यायला लागलाय.
मिसने आहे त्या ठक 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 आवाज येतोय, मान्य आहे मला.
मग सगळा फपडा माझ्या ताटात यायला लागलाय. खाली बसून जेवाय ना, इकडून धुळा फपडा सगळा माझ्या ताटात आहे. माझं इथं जेवणाचं शिस्त बिघडली आहे.
हा
असल्या उघड्यावर कोण राहतं का? तरी बी राहिलो या.
हा होय,
बांधणार म्हणजे बांधणार, पत्र्याच्या दोन खोल्या काढणार,
मी बांधून देईल तुम्हाला वाटतं का?
बारक्या काढणार आहे दहा बाय दहाच्या.
मी बांधून देईल वाटतं का तुम्हाला?
काय काय करणार आहे तू?
मी बांधून. भाव नेमका कुठे गेलाय?
जाऊ दे की.
कुठे गेलाय? माणसं शेजारी पाजारी म्हणते रे, भाव ट्रॅक्टर हुडकाय लागलाय.
मग
आ कशाला ट्रॅक्टर हुडकाय जाय?
इथं जरा मुरुम भरून घ्यायचा आहे.
हा
मुरुम भरला का मग इचूक बायत नाही, घुशी लागत नाही, त्या कठीण बडवून बिडवून जाम करणार आहे आम्ही.
होय, त्याला पैसा नाही म्हणता, कुठनं पैसा येतोय बा?
हम्म
पैसा एक काय सकट खर्च काय नाही, तुम्ही माय टोकरी शिरू नका.
मोठं बोकाड विकणार आहे मी आता.
हा मोठं बोका विकणार आहे, खचाल की मग गोवा आणि बच्चाल बोंबलत. हा माणूस शांत बसले किती बघार पाहिजे, पैसे नाही पैसे नाही म्हणते ती.
दुधाचा पगार आणणार आहे आता.
आणि आता ट्रॅक्टर आणते ती दोन खोल्या, आता एका खोलीत आता दोन खोल्या झालेल्या या.
मग तुला निवारा होत नाही का? तुला सरळ सांगितलं म्हणजे येड्यात करते. तुझी नाटकं आता मी खपवून घेणार नाही. मी गप बसतो म्हणून का मला येड्यात करतोय का?
हा नाही नाही, लय शान आहे तुम्ही.
हा,
तुमच्यासारखं शाणं या जगात तरी माणूस आहे का?
तुला काय वाटतंय? जर रान मऊ आहे तर उंदरी घुशी लागते, जर रान कठीण आहे तर घुशी उंदरं लागत नाही ती. हा मी तुला गुळगुळ करतोय म्हणून कसं समजते का मला?
मग घरी जायचं राहायला. हा अहो भाव तुमच्या बाजूने बोलला आ आणि आता ना बोलू दे.
ना बोलू दे
भावाची कड वडायला लागला बरं हिथं आता.
भावासाठी काय पण
हा भावासाठी काय पण मला काय घेणं देणं नाही, पण
मी हट्ट धरत नाही, तुझा हट्ट आहे.
माझा हट्ट आहे, पण माझा हट्ट पुरवल्याशिवाय मी पत्र बी येऊन देत नाही. आणि त्या ट्रॅक्टर बी बांधाच्या आता ट्रॅक्टर वाल्याला चढवून दावावा, मी बी त्याची पाटच थापटते आता. हा
अगं तुला येऊ देत नाही आता आम्ही इथं.
अ कसं येऊन देत नाही मी बघते की. उगाच शेजा पाजाराला तमाश जाऊ नका, माझा ऐका. परत ट्रॅक्टर माघारी गेला तर तिथली माणसं म्हणणार आहे ट्रॅक्टरवाली, काय बाया ही माणसं, तुम्ही आधी भांडणं मिटवा परत ट्रॅक्टर बोलवा या म्हणणार आहे ती. त्याशिवाय तुम्ही भांडणं मिटल्याशिवाय सोनं केल्याशिवाय तुम्ही ट्रॅक्टर काय बोलवू नका, माझा ऐका.
तू आपला येड्यापणा करू नको, माझ्या डोक्यात टेन्शन देऊ नको, मला चार घास खाऊ दे कसं तर.
हा आता गबा गबा चालू आहे, अजून कसले चार घास खायचे ते? रात्री पीठ दळून आणलं वाटतंय.
मग तुझ्या का बस तू असा तू ठेवू की दडवून पीठ
आ मी पीठ दळून ठेवलंय का? लगेच डबा घरनं घेऊन आला. आ गव्हाचं पीठ हो का, बाजरीचं पीठ तुम्हाला सकट धावते हो का? डबा दुसरा आणलाय आणि पहिला डबा म्हणते ते हिनं गप केला. ग बाया म्या गप केला असता तर म्या भाकरी करून खाल्ली असते.
तो पीठ वतून दिला असं.
पोटानं मेलं का मरेल का?
अगं तो पीठ वतून दिला असं,
वाचून कधी काय ते कुत्रे तिकडे खाते या.
मग डबा कसा मोकळा आहे?
हे डबा मोकळा म्हणजे तुम्ही पीठ भरले का आता रात्री? आ आणलं दळून, तोंड लावून पाणी पिता या.
काय करू मग?
का करू मग?
वरनं पाणी प्यायला का अजून नरड्यात अडकून मी अटॅकनं मरण.
होय मराय का झालं दुसऱ्याला मारचाल तुम्ही, पण मला ह्याच्यात त्याच्यावर काय घालवू नका. मी तुमच्या भावाला सांगा, नीट सांगा, ट्रॅक्टर तर आला तर दगडाच्या कुचात नाही लाकडाला असं ठार ठार फोडेल बघा.
मी भावाला हा बघ चार आठ दिवस का थांबलो, तू जरा आज सुधारशील उद्या सुधारशील म्हणलं मग सुधारत नाही, तू सुधरत नाही.
मी सुधरत नाही, मी मेली तर गेली पण सुधरत नाही.
आता आमचं जशाच तसं उत्तर आहे.
हा मग माझ्याकडून मी जशाच तसंच उत्तर आहे. ट्रॅक्टर चढून द्यावा बांधाच्यात, त्याची पाठ ठपते कोण का असं आता. अ धीर असू ना नवरा असो, कुठली का पाय पाय पायली चालव मला बिगुल.
ट्रॅक्टरवाल्याला तुझं म्हणायचं काय काम नाही, आम्हाला काय म्हणायचं मग ट्रॅक्टरवाल्याला म्हणायला ट्रॅक्टरवाला पुन्हा पळून जाईल.
हा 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 ट्रॅक्टर म्हणायचं काय म्हणजे? पळून जाऊ द्या, मला पळवूनच घालवायचं आहे, म्हणून तर माझं हे कार्यक्रम चालू आहे. पळवूनच लावणार ट्रॅक्टर. हा त्याशिवाय मी पायरीच चढत नाही वर. तुम्ही मला चार तोळा घ्या, लगेच मी तुम्हाला काय करते. आधी आज सोनं आणू द्या, चला पत्र्याच्या ऐवजी पत्र राहू द्या, सोनं आणू चला. येताय का?
अगं निवारा महत्वाचा आहे.
काय निवाराला पेटवाय जावी, निवारा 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 करताया.
अगं माझा आहे, नाहीतर पुन्हा भविष्य लय अवघड आहे.
हो का इथं डबर खाणलंय म्हणते ते. हे असं कुत्र डबर खाणतय का? आता ह्या दोघांना धीर भाव जाईनाच, घरी येऊन डबर खाणलं या आणि म्हणते ते कुत्र्यान नेलं. खाल्लं असेल, पिली असेल दूध पुन्मी, आणि म्हणते कुत्र्यानं खाल्लंय दूध. हा
अगं येडी आहे, कुत्र्या नेलं.
कुत्र्यानं नेलंय दूध, प्यायला असेल दोघं. आ शिरा खाल्लेला माणूस राहील का? दूध पिऊन जगली असतेली आणि म्हणते ते कुत्र्यानं नेलं. हे असं डबर कुत्र खानत का? स्वतःनेच खाल्लं असेल दोघांना आणि माझ्यावर करते ती अजून. हा उग मला लय टेन्शन देऊ नका. आणि ते भावाला फोन करून सांगा ट्रॅक्टर काय बाबा घेऊन येऊ नको, बायको काय नीटनीटकं जगून देणार नाही म्हणाव. हा
मी बाबाला काय सांगितले, काय पण होऊ दे, इथं धुरळा आपदाला वय लागली, कुत्री दररोज नाच करायला लागली ती, पत्रा बांधायचा म्हणजे बांधायचा.
अं, अं, अं.
हा आता तू काय बोलायचं नाही, नाहीतर मी तुला वायला टाकणार मग,
मला वाहिले तर काय अजून तर जलामली नाही ती, परत जलामते ती कशी मी बी बघू द्या. हा
नाहीतर तुझ्या वडिलाला फोन लावेल,
माझ्या वडिलाचं मला काय बॅग आणला का? तुम्हाला माहिती आहे मी कुणाला सकट भेट नाही, माझ्या मनात असतंय, कळलं ना?
नाही वडिलाला सांगतो तुझ्याकडे येऊ देऊ नका म्हणून.
अं, मी वडिलाकडे कशाला जाते? वडिलाकडे काय माझी गरज आहे जायची? आ वाहन येते त्यावर इथं. आ मला टेन्शन देऊ नका, तुम्ही सांगा भावाला. आणि पटाक दिसणं बाबा घरी ये म्हणाव. हं.
तिथं का बरं यायचं पता नाही.
मी ट्रॅक्टर येऊन देत नाही बांधाच्या आत चढून. हा ध्यानात राहू द्या. त्या माणसाच्या का टकुरीच्या वरनं जाताय का ग बाया?
तू काय बाई बोल, आम्ही ह्या कानानं ऐकणार ह्या कानानं सोडून देणार.
बर तुम्ही ह्या कानाने ऐका, त्या कानाने सोडून द्या, पण माझ्याकडे जाय तुम्हाला रंग दावायचा. अजून तुम्ही माझा रंग कुठं बघितलाय? हा मी शांत बसते म्हणून तुम्ही गैरफायदा उचललाय वे.
मित्रांनो जेवायला ये बघा, तुम्ही म्हणतो का बोलवलं नाही, या भांडणा मला
आता हिडे होत आल्यावर नवरा माझा जेवायला बोलवतोय. काय ह्या नवऱ्याला ज्ञान बुद्धी आहे म्हणायचं? आ
तुला बोलवत नाही, मित्राशी मैत्रिणी बोलवत.
ए मला नका बोलवू, माझी मी करून खायला. आता रात्री आणलंय दळून, अशी म्हणते ती दडवून नेलं तर दडवून नाही ठेवणार आणि ठेवलं बी नाही पण म्या. आणि ह्या डब्यातला आता भाकरी करून खाणार यांच्या नाकावर टिचून कशी काय काय करते ती बघू द्या मला बी.
एवढं सोपं काम नाही.
हा बघायचं का
आज मुरुम टाकून घेणार,
मुरुम कसं टाकताय, कसं जेसीबी येत आहे, कसं ट्रॅक्टर येत आहे.
ट्रॅक्टर बोलवणार, जेसीबी बोलवणार, फडसा पाडणार, निवारा करणार.
आणि पत्रवाली बी कशी येते ती बघू द्या मला इथं. दवती एका एकाला काठीच्या कुचलच लावते, मग ती माघारी येत नाही. आधी तुम्हाला हाणायचं, मग तुम्हाला हाणली की ती पळून जाते ती, परत नादी लागत नाही ती माझ्या. म्हणून ते टकुरी शिरू नका माझ्या. अ परत नवरा कुठला आणि दीर कुठला मला काय कळणार नाही.